ओ, कोण आहे का?
बोला की.
जेवायला काय काय हो?
तुम्हाला काय पाहिजे?
मटन, चिकन वगैरे काय आहे का?
होय, आहे, सगळं आहे की.
कितीला प्लेट आहे?
मटन थाळी आहे 220ला.
आणि चिकन?
चिकन थाळी 160ला. तुम्हाला काय पाहिजे?
भात मिळेल का?
होय, भेटते की.
कितीला आहे ती?
ती 30 रुपयाला आहे.
एक लावताव का?
होय. वस्ताद, एक राईस लावा.
बरोबर लावतो.
काहीतरी जरा मोठ्या अडचणी दिसते तिथं. त्यांनी जरा आता पुढं अजून घेतो एक्स्ट्रा. ठीक आहे मामा, ह्यातलंच आहे.
नको, ही नको मला.
अहो, ह्याच्यातलंच आहे.
अहो, एवढं पैसे नाहीत माझ्याकडे, नको दादा आम्हाला.
राहू द्या पैसे मग परत, ठीक आहे, ह्यातलंच आहे, खावा.
दादा, किती झाले?
30 रुपये झाले. जेवण चांगलं होतं का मामा?
चांगलं झालं.
लय तुम्ही चांगलं जेवण दिलं बघा. एवढं कमी पैशात कोणच जेवण देत नसते. तुम्ही 30 रुपयात लय भारी जेवण दिलं बघा. इकडं कुठल्याच हॉटेलला, सगळ्या हॉटेलला विचारले, कोणच म्हणलं नाही एवढं एवढं भारी जेवण आहे. 30 रुपयात लय पोट भरून जेवण दिलं बघा तुम्ही. तुमचं कसं उपकार फेडावं हेच आम्हाला काय कळाना गेलं.
झालं मामा, तुम्ही एक शेतकरी जाऊ, आम्हाला शेतकरी जाणीव आहे.
नाही, बरोबर आहे तुमचं, तुम्हाला जाणीव आहे, पण या निर्लज्ज सरकारला थोडी सुद्धा जाणीव नाही बघा. एवढं मोठा पाऊस पडलाय, सोयाबीन बिबीन सगळं गेलं, तरी सुद्धा आम्हाला काय विमा नाही, काय नाही, काय नाही. नुसतंच म्हणते की हे भरा, ते भरा, असं करा, तसं करा, पण कोण म्हणलं नाही की एवढं केलं, एवढं धरा पैसे, एवढं असं करा, तसं करा. जाऊ द्या, असू द्या आता. चला, येऊ का मग?
होय.
आईला त्या माणसाला द्यायला पाहिजे. दादा, हे घ्या आपल्या घरच्या शेतातली रताळ.
कशाला दिला नका, काय गरज नाही त्याला, राहू दे.
राहू द्या, मला माहिती आहे तुम्ही 30 रुपयात नुसतं मला भात येत होता, तर तुम्ही मला चपाती, भाजी एवढं सगळं दिलं.
हे घ्या, जावा घेऊन मामा, हे कशाला, नका, काय गरज नाही.
नाही, राहू द्या, असू द्या. तुम्ही आम्हाला मदत करता, पण हे निर्लज्ज सरकार काय आम्हाला मदत करा नाही. चला, येतो.